ST कामगारांच्या आर्थिक आणि महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्यामुळे अनेक कर्मचारी संघटनांनी एकत्र येत आजपासून राज्यभरात आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. त्यामुळे आजपासून महाराष्ट्रातील सर्व आगारांमध्ये ST कर्मचाऱ्यांकडून महायुती सरकारविरोधात आंदोलन करण्यात येत आहे. ST कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे यासह अन्य मागण्यांबाबत शासन दरबारी अद्याप सकारात्मक निर्णय झाला नसल्यानं कर्मचाऱ्यांकडून प्रचंड संताप व्यक्त करण्यात आलाय. ठाण्यातील ST वर्कशॉपच्या बाहेर देखील हे आंदोलन करण्यात आले. यावेळी या डेपोमधील कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते.
2 दिवसावर आणि ST महामंडळाचं आंदोलन, काय मागण्या आहेत तुमच्या आणि काय तुम्ही सरकारकडे सांगाल?
साहेब, आम्हाला गणपतीला जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना अडवणूक करणे हा आमचा उद्दिष्ट नाही. गेले 10 वर्ष आमचं जे वेतनवाढ करणार होते ते वेतनवाढ केलेलं नाही. एवढे आम्ही आंदोलन केली, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केली, परंतु त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. सरकार ढिम्म बसलेलं आहे. शेवटी 7 तारखेला आम्ही 9 तारखेला आंदोलनाची नोटीस दिलेली होती 9 ऑगस्टला. शेवटी त्यांनी आम्हाला 7 तारखेला आमची मिटिंग घेतली आणि 7 तारखेला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी 2 तास जवळजवळ चर्चा केली आणि जो काय भार आहे, STचे सचिव आहेत, STचे VCMD आहेत, यांना सांगितलं किती भार होतो त्याची माहिती घ्या आणि 20 तारखेला आपण अंतिम तोडगा त्याच्यावरती काढू. आणि 20 तारखेला लेखी पत्र आम्हाला दिलं की त्याच्यावरती आपण तोडगा काढू. परंतु 20 तारीख गेली, 21 तारीख गेली, 25 तारीख गेली, 30 तारीख गेली, आता 3 तारीख आली तरी शासनाने कुठल्याही प्रकारची चर्चा आमच्याशी केली नाही. त्यामुळं कर्मचाऱ्यांचा उद्रेक एवढा वाढला की कर्मचाऱ्यांची मानसिकता एवढी खराब झाली की आम्हीच का कमी पगारात काम करायचं. आमच्याबरोबर जे कर्मचारी आहेत ते आमच्या दुप्पट पगार घेतात. आत्ताच्या या सरकारनं तर प्रत्येकाला निधी वाटपाचं काम केलेलं आहे, मग ST कर्मचाऱ्यांनीच काय घोडं मारले.
या आंदोलनामध्ये तुम्ही कोण कोण सहभाग झालेले आहेत, त्यांचे चालक मालक कोण आहेत त्याच्यावर तुमच्यासोबत?
या आंदोलनामध्ये चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी आणि लेखनिक जे आहे ते सर्व सहभागी झालेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आंदोलन आहे तुमचं?
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी 100% बंद झालेलं आहे, काही ठिकाणी 60% बंद झालेलं आहे. अशा प्रकारे लोकांनी धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा. कोण म्हणतो देणार नाही, कोण आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन.